हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new blog. तर मंडळी, आज आपण खूपच वेगळ्या आणि खूपच महत्त्वाच्या अशा विषयावरती बोलणार आहोत, ते म्हणजे वेट लॉस. डाएट सुरू केलं, दोन दिवस झाले थांबलं, व्यायाम करायचा ठरवला, आठवडा झाला, मग कंटाळा आला. ही गोष्ट खूप लोकांची आहे. आपण वजन कमी करायचं ठरवतो पण ते होतच नाही. वजन हे शरीराचं असतं, पण भार लढाई ही मेंदूशी असते. सो ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत असा विषय शेअर करणार आहे, अशा प्रभावी अशा टिप्स देणार आहे की त्यामुळे वजन कमी करण्यासाठी तुम्ही तुमची मानसिकता तयार करू शकता. कित्येकदा काय होतं, जोपर्यंत कोणीतरी येऊन आपल्याला बोलत नाही की तुझं वजन किती वाढलेलं आहे, जोपर्यंत आधीचे कपडे आपल्याला घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्या लक्षातच येत नाही की ही चरबी किती वाढलेली आहे. आणि हे वाढलेलं वजन फक्त आपल्या दिसण्यावरतीच प्रभाव करत नाही, तर त्यामुळे आपली शारीरिक आणि आपली मानसिक स्थिती देखील हलली जाते. त्यामुळेच वजन कमी करणं हे खूप महत्वाचं आहे. आपल्या आजूबाजूला किती लोक असे असतात की आपण त्यांच्याकडे बघतो आणि म्हणतो की हिचं वजन किती बारीक आहे. काही काही लोक तर इतके खात असतात तरी देखील त्यांची चरबी वाढत नसते, त्यांचं वजन वाढत नसतं. पण आपल्या बाबतीत असं होत नाही, थोडंफार काहीतरी खाल्लं की लगेच वजन वाढत असतं. तर हे कशामुळे होतं हेच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे दहा पॉईंट सांगणार आहे की ते तुम्ही फॉलो केले की एका महिन्यामध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. हो, हे पॉइंट्स इतके प्रभावी आहेत की त्यामुळे तुमच्या समोर पंचपक्वान जरी आलं तरी तुम्ही त्याला नाही म्हणणार आहात, कारण जोपर्यंत तुमचं वजन कमी होणार नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या तोंडावरती, तुमच्या मनावरती कंट्रोल करायला शिकणार आहात. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ह्यामधले पॉइंट्स तुम्ही फॉलो करा, मग बघा तीस दिवसांमध्ये तुमच्यामध्ये झालेला फरक, तुमच्या वजनासोबतच तुमच्या आयुष्यामध्ये देखील फरक तुम्हाला जाणवणार आहे. आणि तुम्हीच काय पण तुमच्या आजूबाजूचे लोक देखील तुम्हाला ओळखू शकणार नाहीत. मंडळी, वजन वाढल्यामुळे आपण इतक्या शारीरिक समस्यांना आमंत्रण देत असतो, जसं की डायबिटीज, बीपी, पीसीओडी, थायरॉइड इतके आजार असतात आणि त्यांना आपण आमंत्रण देत असतो ते म्हणजे आपल्या वजनामुळे. त्यामुळे चांगल्या स्वास्थ्यासाठी वजन कमी करणं हे खूप महत्वाचं असतं. आणि वजन का वाढतं तर ते अपचनामुळे वाढतं, पचन नीट होत नाही म्हणून वाढत असतं. सो या व्हिडिओमध्ये मी प्रभावी अशा नऊ टिप्स देणार आहे. कुठल्याही प्रकारचा डाएट तुम्हाला मी सांगणार नाहीये किंवा कुठल्याही प्रकारचा व्यायाम तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार नाहीये, तर मी तुम्हाला दहा अशा प्रभावी पॉइंट सांगणार आहे की ते अनेक लोक फॉलो करत असतात. टीव्ही ऍक्टर्स असो किंवा आजूबाजूचे आपले लोक देखील असो, ते ते फॉलो करत असतात जे बारीक असतात. आणि मग आपण म्हणत असतो की ही इतकी खाते, हा इतका खातो तरी हा का वाढत नाही, कारण हे दहा पॉइंट्स ते फॉलो करत असतात. आणि जर ते करू शकतात तर तुम्ही देखील करू शकता. कारण मी स्वतः घर बसल्या माझं तीस किलो वजन कमी केलं आणि आता देखील माझं वजन नियंत्रणात ह्या दहा गोष्टींमुळेच राहिलेलं आहे. त्याच मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. सो मंडळी, वजन कमी करण्यासाठी लागणारी मानसिक ताकद आणण्यासाठीचा सगळ्यात पहिला पॉइंट, दहा पॉइंट मधला सगळ्यात पहिला पॉइंट असा आहे की स्पष्ट उद्दिष्ट ठेवा, म्हणजे क्लिअर गोल ठेवा.
तुमच्या मनामध्ये एकदा क्लिअर पाहिजे की तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आहे. जेव्हा आपल्याला आपल्या शरीरामध्ये बदल पाहिजे असतो ना, त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला मनामध्ये बदल करावा लागतो. सो स्पष्ट उद्दिष्ट ठेवा, तुम्हाला किती किलो वजन कमी करायचंय, दहा किलो करायचंय का वीस किलो करायचंय, आणि वजन का कमी करायचंय, चांगल्या शरीरासाठी करायचंय, फिट दिसण्यासाठी करायचंय का चांगल्या स्वास्थ्यासाठी करायचंय. सो मनामध्ये सगळ्यात आधी तुम्ही तुमचं ध्येय हे स्पष्ट करणार आहात की तुम्हाला किती किलो वजन कमी करायचंय आणि कशासाठी करायचंय. एकदा का तुमचं मनामध्ये क्लिअर झालं ना की शरीर तुम्हाला आपोआप साथ देणार आहे. सो तुमचं विजन काय, उद्दिष्ट काय आहे ते क्लिअर पाहिजे. असं नाही की मी मला नुसतं वेट लॉस करायचंय, पण तुम्हाला माहितीच नाहीये तुम्हाला किती कमी करायचंय. सो आता तुम्ही ठरवणार आहात की तुम्हाला किती किलो वजन कमी करायचंय आणि का करायचंय. आपला दुसरा खूप महत्वाचा पॉईंट असा आहे की छोट्या टप्प्यांचा विचार करा, म्हणजे ब्रेक इंटू स्मॉल गोल्स. असं नाही की मी डायरेक्ट पन्नास किलो वजन कमी करणार आहे. ध्येय ठेवा की आधी मी दहा किलो वजन कमी करणार आहे, त्याच्यासाठी प्रयत्न करा आणि मग सांगा आता मी साखर सोडलेली आहे, आता मी रोज तीस मिनिटं वॉक करणार आहे किंवा मी रोज तीस मिनिटं व्यायाम करणार आहे, असा व्यायाम की ज्यामुळे मला घाम येणार आहे. ह्या ज्या छोट्या छोट्या सवयी असतात, हे जे छोटे छोटे गोल्स आपण बनवतो ना, तेच आपल्या मनाला जिंकत असतात. डायरेक्ट तुम्ही सांगितलं की मी पन्नास किलो कमी करणार आहे, मग तुम्ही तुमच्या मनाला देखील भार देत असता, तुमच्या मेंदूला भार देत असता. आपल्याला ते नकोय. So break into small goal, स्वतःला एक छोटे छोटे ध्येय द्या सुरुवातीला. बास आता मी साखर सोडलेली आहे आणि आता मी रोज तीस मिनिटं चालणार आहे किंवा रोज मी तीस मिनिटं व्यायाम करणार आहे. फक्त हे छोटे गोल्स तुम्ही करून बघा, महिन्याभरामध्येच तुमचं मन तुम्हाला साथ देईल आणि तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. तसेच मंडळी, तुम्ही जर हे एक महिन्याचं चॅलेंज स्वीकारणार असाल ना तर मला लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी तीस दिवसाचं हे चॅलेंज स्वीकारणार आहे, हे दहा नियम मी पाळणार आहे. आणि मग बघा, या दहा नियमांनी जर तुमची मानसिकता तुम्ही तयार केली ना तर तुमचं वजन कमी करण्यासाठी तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही, तुमचं मन देखील अडवू शकत नाही. तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे तीस दिवसांचं चॅलेंज स्वीकारणार आहे. मनाची ताकद वाढवण्यासाठीचा तिसरा महत्वाचा पॉइंट असा आहे की सकारात्मक विचार करा, थिंक पॉझिटिव्ह. जसं आपल्या चॅनलचं नाव आहे पॉझिटिव्ह वाईब्स अप, कायम तुम्ही सकारात्मक विचार केला की तुमच्या सोबत तेच घडणार आहे. असं नाही की माझं कधीच वजन कमी होणार नाही, मी आता असाच राहणार आहे और माझं वजन आता असंच राहणार आहे, मी अशीच राहणार आहे, अजिबात नाही. स्वतःला सांगा हो मी करू शकतो आणि हळूहळू माझं वजन हे कमी होणार आहे. असं जेव्हा तुम्ही रोज स्वतःला सांगाल ना तेव्हाच तुम्ही तसा आहार घ्याल, तेव्हाच तुम्ही काय खाताय याकडे तुमचं लक्ष जाईल आणि तुम्ही त्या दिशेने वाटचाल कराल, व्यायाम कराल. पण त्यासाठी गरज असते सकारात्मक बोलण्याची, सकारात्मक विचार करण्याची. सो जर वजन कमी करायचं असेल ना तर मानसिकतेमधला सगळ्यात महत्वाचा पॉइंट हाच आहे की पॉझिटिव्ह राहा आणि सकारात्मक विचार करा की माझं वजन कमी होणार आहे, हळूहळू का होईना पण वजन कमी होणार आहे. म्हणजेच तुम्ही त्या दिशेने जोरदार वाटचाल कराल.
आपला पुढचा खूप महत्वाचा पॉइंट असा आहे वेट लॉस साठी की स्ट्रेस मॅनेजमेंट करा. कित्येकदा ताण तणावामुळे देखील आपल्या शरीरातले हार्मोन्स चेंज होत असतात आणि त्यामुळेच आपलं वजन वाढत असतं, आपली चरबीही वाढत असते. सो स्ट्रेस घेणं कमी करा आणि त्यासाठी तुम्ही मेडिटेशन करू शकता, प्राणायाम करू शकता. काही काही वेळा काय होतं की आपल्याला खूप स्ट्रेस येतो, टेन्शन येतं आणि काही लोक ही खाण्याकडे वळत असतात आणि त्यामुळेच काहीतरी अरबट चरबट खाल्लं जातं टेन्शनमुळे, आपल्यालाच कळत नाही आणि म्हणूनच आपलं वजन वाढत असतं, आपली चरबी वाढत असते. सो आपल्याला वजन कमी करण्यासाठी मानसिकता जी लागते त्यातला महत्वाचा पॉइंट हाच आहे की स्ट्रेस मॅनेजमेंट करा, टेन्शन कमी घ्या आणि जर असेल तर ते मॅनेज कसं करायचं, मेडिटेशननी करायचं का प्राणायामनी करायचं का कोणकोणत्या छंदांनी करायचं ते बघा. आपला सहावा खूप महत्वाचा मुद्दा असा आहे की सोशल मीडियावरती योग्य लोकांचे अनुसरण करा, म्हणजे फॉलो करा पॉझिटिव्ह इन्फ्लुएन्सरला की जे स्वतः फिट आहे, जे पॉझिटिव्ह बोलतात किंवा ज्यामुळे तुमचं वजन कमी व्हायला तर मदत होणारच आहे, पण तुमची मानसिकता देखील पॉझिटिव्ह राहणार आहे. काय ना, आपण कुठल्या वातावरणात राहतो, आपण काय बघत असतो त्याचाच आपल्या शरीरावरती आणि आपल्या मानसिकतेवरती परिणाम होत असतो. त्यामुळे अशा गोष्टी फॉलो करा, मग ते युट्यूबवर असो, इन्स्टावर असो, फेसबुकवर असो, की ज्यामुळे तुम्ही पॉझिटिव्ह राहाल आणि तुम्ही वजन कमी करण्यासाठी देखील प्रयत्न करा. म्हणजे जे लोक फिट आहेत त्या लोकांना तुम्ही फॉलो करा, त्याचाच तुमच्या वजनावरती देखील परिणाम होणार आहे, तुमच्या मानसिकतेवरती देखील परिणाम होणार आहे. आणि अशाच लोकांसोबत राहा की जे पॉझिटिव्ह असतात आणि जे तुम्हाला वेट लॉस करण्यासाठी मोटिवेट करत आहे. So follow positive influencer on social media. तसेच वजन कमी करायचंय, चरबी कमी करायची, तर त्याची सुरुवात ना सकाळीच होत असते. सकाळ ही तुम्हाला एक संधी असते एक नव्याने पॉझिटिव्ह असा विचार सुरू करण्याची. सो सकाळी उठल्या उठल्या आरशात बघून स्वतःला सांगा की मी हे करू शकते और मी हे करू शकतो, मी माझं वजन कमी करू शकतो, आजच्या दिवसावरती मी विजय मिळवणार आहे. जेव्हा तुम्ही तुमची सकाळ पॉझिटिव्हने सकाळ पॉझिटिव्हिटीने सुरू करताना तेव्हा तुमचा दिवस देखील तसाच जातो. सो सकाळी उठल्यावरती स्वतःला आरशामध्ये सांगा, जे तुम्हाला हवंय ते सांगा, त्याच सोबत सांगा की माझं वजन कमी होणार आहे. कारण जेव्हा तुम्ही सकाळी आरशात ते स्वतःला सांगता ना, दिवसभर तुम्ही ते पाळता. तुमच्या समोर काजू कतली जरी आली, कुठलीही मिठाई तुमची आवडती जरी आली तरी तुम्ही त्याच्यावर कंट्रोल मिळवू शकता, कारण तुम्ही सकाळी स्वतःला हे सांगितलं आहे. आणि स्वतःला सांगा, एकदा माझं एवढं एवढं वजन कमी झालं ना की मी स्वतःला ट्रीट देणार आहे, मग मी काजू कतली खाईल, नाही तर मग मी एखादा लाडू खाईल, मला जे आवडतो रसगुल्ला खाईल, पण तोपर्यंत माझ्या मना तू कंट्रोलमध्ये राहा, हे स्वतःला सांगा. आपला सेकंड लास्ट खूप महत्वाचा पॉईंट असा आहे की स्वतःला बक्षीस द्या, रिवॉर्ड your self. जेव्हा तुम्ही हे सगळं ठरवता ना त्यामुळे तर तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. आणि तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि तीस दिवसानंतर चेक करा, मग बघा तुमच्या शरीरामध्ये झालेला फरक. आणि जेव्हा तुम्ही समजा एक आठवड्याने तुमचं वजन चेक केलं आणि तुम्हाला जाणवलं अरे वा माझं आता तीन किलो वजन कमी झालेलं आहे, तर स्वतःला एक गिफ्ट द्या, एखादा ड्रेस द्या किंवा एक दिवस तुम्ही विश्रांती घ्या. त्यामुळेच तुम्हाला अजून ऊर्जा येत असते पुढचं ध्येय गाठण्यासाठी. पुढे अजून किती टप्पा तुम्हाला वजन कमी करायचंय त्यासाठी तुम्ही मनाची तयारी करण्यासाठी तुम्हाला ऊर्जा मिळत असते. सो स्वतःला रिवॉर्ड देणं सुरू करा, स्वतःला गिफ्ट देणं सुरू करा आणि त्यामुळेच तुम्ही तुमच्या ध्येयाच्या दिशेने जोरदार वाटचाल कराल, वजन कमी करण्यासाठी जोरदार वाटचाल कराल. आणि ह्यासाठीच गरज असते मानसिकतेची आणि तीच मानसिकतेची ताकद मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे. आणि लास्ट खूप इम्पॉर्टंट पॉईंट असा आहे की तुमच्या काला लक्षात ठेवा, म्हणजे रिमेंबर your Y. म्हणजे तुम्हाला वजन का कमी करायचं आहे, तुमच्या घरच्यांसाठी, तुमच्या मुलांसाठी का स्वतःसाठी का तुमच्या आरोग्यासाठी? हे का जे आहे ना हे तुम्ही फक्त लक्षात ठेवा, तेच तुम्हाला तुमचं वजन कमी करण्यासाठी बळ देतं, तुम्हाला ऊर्जा देतं. आणि तेच कारण जे काही आहे की ज्याच्यासाठी तुम्हाला वजन कमी करायचं आहे ते तुम्ही लक्षात ठेवल्यामुळे तेच तुम्हाला मोटिवेट करतं तुमचं वजन कमी करण्यासाठी. सो वजन कमी करण्यासाठी ना मानसिकता ही खूप महत्वाची असते, मानसिक ताकद खूप महत्वाची असते. आणि ह्या दहा गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या ना की तुमची मानसिक ताकद देखील वाढणार आहे आणि तुम्ही तुमचं वजन कमी करण्यासाठी जोमाने सुरुवात करणार आहात. सो भार जरी शरीरावर असाल तरी मेंदू त्याची लढाई लढत असतं, पण हे गोष्टी तुम्ही फॉलो केल्यामुळे तुमचं मेंदू ती लढाई खेळणार नाही आणि तुमचं वजन लवकरात लवकर कमी व्हायला तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. तर मंडळी अशा प्रकारे जर मन जिंकलं ना तर शरीर हल-, हरतं. म्हणजे तुमच्या पुढे जर एखादी मिठाई आली, काहीतरी गोड आलं, साखरेचं आलं, तुम्ही ते खाल्लं म्हणजे तुम्ही तुमच्या मनाला जिंकवलं, पण त्यामुळे तुमचं शरीर हरत असतं. पण हे मुद्दे फॉलो केल्यामुळे तुम्ही तुमच्या मनावर विजय मिळवणार आहात, तुमची मानसिक ताकद तुम्ही तयार करणार आहात आणि त्यामुळेच तुमचं वजन कमी क-, होण्यासाठी तुम्हाला खूप मदत होणार आहे. तर मंडळी तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुम्ही जर हे चॅलेंज स्वीकारणार असाल तर कमेंटमध्ये लगेच लिहा की हो मी रेडी आहे आणि मी हे तीस दिवसाचं चॅलेंज स्वीकारणार आहे. तर मंडळी यासोबतच जर तुम्हाला घरगुती असे डाएट प्लॅन फॉलो करायचे असतील की घरात बसल्या देखील हे डाएट प्लॅन फॉलो करू-, फॉलो करून तुमचं वजन कमी होईल, तर त्या व्हिडिओची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ते डाएट प्लॅन फॉलो केल्यामुळे देखील घर बसल्या तुम्ही तुमचं व्यवस्थित असं घरगुती आहाराने तुमचं वजन हे कमी करू शकता. तसेच पंधरा मिनिटाचा घाम येणारे एक्सरसाइज जर तुम्हाला पाहिजे असतील ते पण घर बसल्या, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते देखील जाऊन तुम्ही चेक करा. तसेच मंडळी तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांना वजन कमी करायचंय पण त्यांचं मनच तयार होत नाहीये, मानसिक तयारीच होत नाहीये, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील घर बसल्या त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तसेच मंडळी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून जर आपला चॅनल Subscribe केला नसेल तर Subscribe करा, खाली एक बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.